मराठी का नाही?
ते करा. बँक मॅनेजरने ग्राहकांशी उद्धट आणि अरेरावाची ही भाषा वापरली, त्यामुळे उद्धट बँक मॅनेजर विरोधात आता मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
मराठी का येत नाही मला ते सांगा. मराठी का येत नाही? कुठे नोकरी करताय? बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये नोकरी करतायत, मग तुम्ही मराठी का येत नाही?
Madhya Pradesh. Hindi.
महाराष्ट्रामध्ये राहावं लागेल तर मराठी शिकावी लागेल.
No.
काय?
वही सर, राहू द्या ना, काय
एक मिनिट थांबा, तुम्ही आता थांबा. का नाही?
No.
का नाही?
मी का बोलतोय?
का नाही? मराठी बोलावं लागेल.
Where it is written?
काय नाही? अच्छा, रिटर्न मध्ये पाहिजे, ठीक आहे, तुम्हाला दाखवतो.
Where it is written?
नाही नाही, तुम्ही दादागिरी करणारा स्टाफ ठेवता काय? तो सरळ उद्धट बोलतो. मॅडम, त्याची ट्रान्सफर पाहिजे आम्हाला. आता बघा कसा निघून गेला हा स्टाफ इथून. हा मराठी माणसांना उलट बोलतो, बोलतो मध्य प्रदेशवरून आलोय मी, मी मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. आणि आता ह्याला ब्रांच मॅनेजरने आतमध्ये पळवलंय. मी मॅडमला स्पष्ट सांगितलं की याला इथून काढायचं, ट्रान्सफर पाहिजे, नाही तर उद्या 12 वाजता आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतोय. तुम्हाला तो बँकेचा जो कर्मचारी आहे तो उलट उद्धट बोलतोय. त्यांचा मुलगा त्यांच्याकडे गेला, बोलला आमची काय मागणी होती, उलट उद्धट बोलतोय. आम्ही तर त्याला विचारलं की बाबा रे काय हा प्रकार आहे, तर तो मला स्पष्ट बोलतो मुझे मराठी नहीं आती, मैं हिंदी में बात करूंगा. तर म्हटलं बाबा तू मुंबई महाराष्ट्रामध्ये काम करतोयस, नोकरी करतोय, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नोकरी करतोयस आणि तुला मराठी येत नाही. तो बोलतो नाही म्हणजे नहीं आती है, मैं नहीं बात करूंगा, असं तसं उलट उद्धट बोलायला लागला. मग नंतर आमच्या त्याच्यासोबत जे काही वाचावाची झाली आणि आम्ही त्याच्यानंतर स्पष्ट यांच्याकडे मागणी केली आहे. त्याला जो मनसे स्टाईलने धडा द्यायचा तो आम्ही त्याला धडा शिकवलेला आहे. बँक मॅनेजरने त्याला पळवून सुद्धा लावलं त्या ठिकाणावरून. आणि बँक मॅनेजरला आम्ही लोकांनी स्पष्ट मागणी केलेली आहे की आम्हाला याचा माफीनामा हवा आणि नंबर 2 याच्यावरती कारवाई झालेली पाहिजे, ते पण याची ट्रान्सफर झाली पाहिजे, अन्यथा बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू आणि या बँक बंद पाडू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मराठी का नाही?
ते करा. बँक मॅनेजरने ग्राहकांशी उद्धट आणि अरेरावाची ही भाषा वापरली, त्यामुळे उद्धट बँक मॅनेजर विरोधात आता मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
मराठी का येत नाही मला ते सांगा. मराठी का येत नाही? कुठे नोकरी करताय? बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये नोकरी करतायत, मग तुम्ही मराठी का येत नाही?
Madhya Pradesh. Hindi.
महाराष्ट्रामध्ये राहावं लागेल तर मराठी शिकावी लागेल.
No.
काय?
वही सर, राहू द्या ना, काय
एक मिनिट थांबा, तुम्ही आता थांबा. का नाही?
No.
का नाही?
मी का बोलतोय?
का नाही? मराठी बोलावं लागेल.
Where it is written?
काय नाही? अच्छा, रिटर्न मध्ये पाहिजे, ठीक आहे, तुम्हाला दाखवतो.
Where it is written?
नाही नाही, तुम्ही दादागिरी करणारा स्टाफ ठेवता काय? तो सरळ उद्धट बोलतो. मॅडम, त्याची ट्रान्सफर पाहिजे आम्हाला. आता बघा कसा निघून गेला हा स्टाफ इथून. हा मराठी माणसांना उलट बोलतो, बोलतो मध्य प्रदेशवरून आलोय मी, मी मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. आणि आता ह्याला ब्रांच मॅनेजरने आतमध्ये पळवलंय. मी मॅडमला स्पष्ट सांगितलं की याला इथून काढायचं, ट्रान्सफर पाहिजे, नाही तर उद्या 12 वाजता आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतोय. तो बँकेचा जो कर्मचारी आहे तो उलट उद्धट बोलतोय. त्यांचा मुलगा त्यांच्याकडे गेला, बोलला आमची काय मागणी होती, उलट उद्धट बोलतोय. आम्ही तर त्याला विचारलं की बाबा रे काय हा प्रकार आहे, तर तो मला स्पष्ट बोलतो मुझे मराठी नहीं आती, मैं हिंदी में बात करूंगा. तर म्हटलं बाबा तू मुंबई महाराष्ट्रामध्ये काम करतोयस, नोकरी करतोय, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नोकरी करतोयस आणि तुला मराठी येत नाही. तो बोलतो नाही म्हणजे नहीं आती है, मैं नहीं बात करूंगा, असं तसं उलट उद्धट बोलायला लागला. मग नंतर आमच्या त्याच्यासोबत जे काही वाचावाची झाली आणि आम्ही त्याच्यानंतर स्पष्ट यांच्याकडे मागणी केली आहे. त्याला जो मनसे स्टाईलने धडा द्यायचा तो आम्ही त्याला धडा शिकवलेला आहे. बँक मॅनेजरने त्याला पळवून सुद्धा लावलं त्या ठिकाणावरून. आणि बँक मॅनेजरला आम्ही लोकांनी स्पष्ट मागणी केलेली आहे की आम्हाला याचा माफीनामा हवा आणि नंबर 2 याच्यावरती कारवाई झालेली पाहिजे, ते पण याची ट्रान्सफर झाली पाहिजे, अन्यथा बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू आणि या बँक बंद पाडू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.